नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे, सर्वात महत्त्वाचं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाचं मोलाचं आणि आज आपण ताईंकडे आलेलो आहे, नाशिक जिल्ह्यातील गोवर्धन गावामध्ये आलेलो आहे. तर त्यांनी देखील व्हिडिओ बघूनच मार्गदर्शन घेतलं, बरोबर आहे?
हो.
आणि त्यांना चमत्काराला नमस्कार बघायला मिळाला, म्हणून आज त्यांचा व्हिडिओ क्रिएशनसाठी मी इथं आलेलो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आज जर बघितलं आपण या प्लॉटला दिवस किती झाले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. व्हरायटी कोणती?
अथर्व.
बरं, आता मला एक सांगा, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
अं, उज्ज्वला सुनील नाकील, गंगापूर गोवर्धन,
हं. गंगापूर गोवर्धन, जिल्हा नाशिक, तालुका नाशिक.
तालुका नाशिक.
अ, सर्वात महत्त्वाचं ह्या प्लॉटला मार्गदर्शन घेत असताना तर अ, लागवडीपासून तुम्हाला काय काय बदल जाणवले?
लागवडीपासून बदल म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार आम्ही खत टाकले, बेसल डोस घेतला, तुमचंच किट वापरलं पूर्णपणे, आणि त्याच्यानुसारच आम्ही खतं पावडरी वापरल्या.
हां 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 पूर्णपणे. हां हं. पूर्णपणे अ, सांगितलं त्या पद्धतीने.
हो, खत पण आम्ही दुसरे नाही टाकले, तेवढेच खतं टाकले.
हं. अ, एकंदरीत हा जो काही प्लॉट आहे, बरोबर आहे, ह्या प्लॉटला जे काही सोबतचे प्लॉट होते, त्याच्या सोबतच्या लागवडी झाल्या, त्यांची स्थिती आणि ह्या प्लॉटची स्थिती काय बदल आहे?
भरपूर बदल झालाय, कारण काही प्लॉट छोटे राहिले,
तरी
सत्तर टक्के पुढे आहे.
काहींचे खराब झाले.
हां, सत्तर टक्के पुढे आहे, सत्तर टक्क्याने पुढे आहे, बरोबर.
आम्ही सत्तर टक्क्यांनी पुढे बाकीचे बरो बरोबरच्या लागवडीमध्ये.
आणि उत्पन्नात
उत्पन्नाला सेटिंग तर चांगलीच आहे.
चांगली झालेली आहे, अथर्वाच्या मानाने सेटिंग चांगली झालेली आहे.
हो
प्लॉट पण बघण्यासारखा एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं सेटिंग पण व्यवस्थित होऊ राहिली, ॲप्लिकेशन ते वेळोवेळी गेले आपले दिलेले.
हो,
अं, त्यानंतर मित्रांनो आता ना महत्त्वाचा विषय बोलायचा आहे. आत्ता आम्ही जिथं उभं आहे, आत्ता पावसाचं वातावरण झालं आणि इथंच नाही झालं, संपूर्ण महाराष्ट्रात आज दोन तीन दिवसात सारखा पाऊस पडतोय. आज आठ दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे अकरा बारा तारखेपासून पाऊस
कंटिन्यू.
सहा तारखेपासून चालू कंटिन्यू, आमच्याकडे एकही दिवस काढा
चालूच. हा, खाडा नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे, बरोबर आहे.
हो, कंटिन्यू सातवा दिवस आमच्याकडे पावसाचा.
हां.
तोपर्यंत जे काही शेड्यूल दिलं होतं, उन्हाळ्याचं शेड्यूल होतं पूर्णपणे, बरोबर आहे.
हो,
त्याच्यामध्ये करपा गरवा यायला पाहिजे, काही गरवा करपा काही जाणवला काहीच नाही ना.
नाही काही बाकीचं तर काही नाही आहे,
आता जो काही स्प्रे दिला समजा, आता तुम्हाला सांगतो तो स्प्रे मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे, अतिवृष्टी पण होऊ राहिली काही ठिकाणी, खूप प्रॉब्लेम येऊ राहिले. आता प्रत्येक प्रॉब्लेमसाठी पर्सनली तर नाही सांगता येणार, पण शेड्यूलच्या माध्यमातून जर सांगायचं झालं, प्लॉटला जर वेळ मिळाला, ज्यावेळेस तुम्हाला रिकामा वेळ असेल किंवा पाऊस नसेल, अशा कंडिशनमध्ये फॉस्फरिक ॲसिड दीड किलो प्लॉटला सोडून घ्या. त्यानंतर प्लॉटला दुसऱ्या दिवशी किंवा दुपारनंतर, सकाळी दिलं तर दुपारनंतर कमीत कमी आपल्याला एक किलो फॉ कॉपर प्लॉटला खालून द्यायचं आहे. त्यानंतर स्प्रे जे ॲप्लिकेशन घ्यायचं आहे ते स्प्रेमधून स्कोर शंभर मिली आणि कवच अडीचशे ग्राम हे ॲप्लिकेशन घ्यायचं आहे, जेणेकरून प्लॉटमध्ये जे काही आता करपा गेरवा येणार आहे त्याच्यासाठी एकदम बेस्ट स्प्रे राहील आपल्याला हा.
तो येणार नाही.
तर त्यानंतर जर बघितलं मित्रांनो, जर पाऊस अजून लागून राहिला, आता अपेक्षा आहे प्लॉट पाऊस थांबावा, पण आता जे काही मान्सून येतोय, मा महाराष्ट्रात जो काही मान्सून दाखल होतोय त्या हिशोबाने जर आपण जर बघितलं तर हे जे काही प्लॉट यांना चालू आहे पावसाळा आपलं उन्हाळ्याचा शेड्यूल आणि अचानक होणारा पाऊस, म्हणजे सात जूनच्या हिशोबाने आपण नवीन शेड्यूल बनवतो. पण यावर्षी पंधरा मे पासूनच पावसाळ पावसाळ्याचं शेड्यूल चालू झालेलं आहे.
नवीन शेड्यूल चालू करायचं.
तर या हिशोबाने जर बघितलं तर दुसरा स्प्रे टाकताना झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, सेविक एकशे वीस ग्रॅम आणि त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे सोलोमन अडीचशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. त्यानंतर प्लॉट सेटिंगमध्ये असेल तर प्लॉटला सगळ्यात महत्त्वाचं टोमॅटो स्पेशल पाचशे मिली, रोको अडीचशे ग्राम आणि बोरॉन अडीचशे ग्राम हा प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. जर प्लॉट सेटिंगमध्ये असेल म्हणजे आता फुलधारणा होऊन गेलेली, गर्भधारणा हां का फुलधारणा होऊन गेलेली आणि गर्भधारणेची जर वेळ असेल तर सगळ्यात महत्त्वाचं फळधारणेची वेळ असेल तर सर्वात महत्त्वाचं चिलेटेड कॅल्शियम अडीचशे ग्राम, बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचे किंवा ॲग्रिसर्च कंपनीचा कॅल्मिनो झिंकाबोरचा स्प्रे घ्या, अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळतील.
तो स्प्रे आमचा राहूनच गेलाय ना अजून.
मित्रांनो, यानंतर प्लॉटमध्ये होणारे जे काही बदल आहे, फळ फुगवण्यासाठी ज्या काही खालून ग्रेड द्यायचे आपल्याला या प्लॉटला बघितलं फळ लागून गेलेलं आहे, फळं फुगवायचे झिरो बावन्न चौतीस एकरी तीन किलो, त्यानंतरचं दुसरं ॲप्लिकेशन साठ वीस एकरी चार किलो, त्यामध्ये मिलांस टाकायचं आहे दोन किलो, जेणेकरून ह्या पावसामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही नत्र अपटेक होईल आणि पानांची जी काही काळोखी ती कमी होईल आणि कमी झाल्यामुळे प्लॉट पिवळा पडेल, पिवळा पडला तर करपा गेरवाचं प्रमाण वाढेल.
प्रमाण वाढेल.
त्यासाठी तुम्हाला मिलांस वापरायचं एकरी दोन किलो, त्याच्यामध्ये साठ वीसचं ॲप्लिकेशन करायचं. ॲप्लिकेशन करत असताना उकळलं जाईल, कॉम्बिनेशन फुटल्यासारखं वाटेल पण फुटणार नाही, जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्यानंतर जर बघितलं आपण तर फळं फुगवण्यासाठी सायझो पाचशे मिली, त्यामध्ये बोरॉन अडीचशे ग्राम हा दोनशे लिटर पाण्यासाठी स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर जर बघितलं नवीन लागवडी करणार असाल त्याच्यामधून पण नवीन लागवडीचं एक शेड्यूल देऊन टाकतो. नवीन लागवडी ज्या काही होऊ राहिल्या आर्यमान असेल किंवा बऱ्यापैकी व्हरायटी मी चॅनलवर सांगितलेले आहे, त्यांची जर लागवड झालेली असेल तर पहिली आळवणी घेताना एच नाईन्टी एट जे काही आपली किट आहे ते ऑर्डर करून घ्या. त्याच्यामधले एच नाईन्टी एट एकरी एक किलो, एकोणावीस एकोणावीस एकरी दोन किलो आणि मॅट्रिक्स ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा मॅट्रिक्स मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के हा कंटेंट येतो त्याच्यामध्ये एकी एकरी अडीचशे ग्राम प्रति चारशे लिटर पाण्यासाठी पाणी करून आळवणी करायची पहिली आपल्याला. पहिल्या फक्त दोनच आळवण्या दिल्या जातात, त्यानंतर पूर्णपणे ड्रीप राहतं.
परत.
एच नाईन्टी एटचा वापर केल्यानंतर झाड काय इम्प्रुव्हमेंट वाढली? पहिली आळवणी केली तुम्ही, बरोबर आहे, डेव्हलपमेंट कशी झाली झाडाची, मुळ्या वगैरे बरोबर आहे.
हो. डेव्हलपमेंट लगेच मुळी वाढली. हं.
आज बी झाडाला उपटलं तर मल्चिंग खाली खूप मुळ्या सापडतील का?
हो, हो.
सापडतात जबरदस्त मुळी.
चांगली मुळी सापडते.
प्लॉटला आतापर्यंत ह्युमिक किती वेळेस गेला?
पण एकदाच गेला, पहिलं तुम्ही दिलं तेवढंच.
पहिल्या वेळेस बालपणी गेलेलं आहे तेवढंच.
हो, बालपणी गेलं तेवढंच.
आज पंचेचाळीस दिवसापर्यंत एकदाच ह्युमिक गेलं, पंचेचाळीस दिवस ना, पंचेचाळीस दिवसापर्यंत एकदा ह्युमिक गेलेलं आहे.
पंचेचाळीस दिवस.
अतिशय सुंदर नियोजन आहे, कमी खर्चात आहे, म्हणजे कमी बी नाही म्हणता येणार पण दोघांच्या मध्ये लई खर्च होत नाही.
नाही तो हा मध्ये खर्च कमी होत.
आणि सर्वात महत्त्वाचं टेन्शन फ्री शेड्यूल आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी एक टेन्शन राहतं का आज प्लॉटला काय मारायचं, चार लोक सांगतील ते वेगळं, दुकानदार सांगेल ते वेगळं, आणि शेड्यूल राहिल्यामुळं तुमचं फक्त हां आज हा स्प्रे
हो, नाही. दुकानदार सांगतील ते वेगळं परत. तेवढंच रेग्युलर केले आम्ही स्प्रे.
स्प्रे दिला संपला विषय. बरं मला एक सांगा, या याच्यामध्ये मला आता शेवट शेवट एक गोष्ट आठवली का तुम्हाला मला पर्सनली कॉल करून समजा प्लॉटवर प्रॉब्लेम असे किती वेळा आले का मला पर्सनली कॉल करावा लागेल, काही प्रॉब्लेम आले?
हं. प्रॉब्लेम नाही आली, फक्त एकदाच माझ्याकडून पावडरची चूक झाली होती.
हां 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 आणि बरोबर, म्हणजे एकही कॉल करायची गरज पडत नाही.
तेवढा एकच कॉल केला होता मी.
अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन दिलेलं राहतं. त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम झालेच तर पर्सनली कॉल पण देखील घेतले जातात. आणि त्यासाठी तुम्हाला आता सर्वात महत्त्वाचं ऑफिसला प्लॉट रजिस्टर करायचं आहे. खाली ऑफिसचे नंबर दिलेले, प्लॉटमधील प्रॉब्लेम असतील तरी त्यांना कळवा, त्यावर पण सोल्युशन मिळेल. आणि ऐंशी नव्वद टक्के गेलेला प्लॉट असेल तो देखील आपण बनवून देतो. ते एकदा फोटो बघू, त्याच्यावर आपला तुम्हाला प्रतिक्रिया देऊ, होणार की नाही होणार, आणि त्याच्यानंतर प्लॉट घेऊन तुम्हाला कळवलं जाईल प्लॉट कसा आहे काय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचे नातेवाईक असतील, पाहुणे असतील, समजा मित्र कंपनी, भाऊबंद कंपनी कोणी असेल, आज सोशल मीडियाचा वापर चांगला व्हावा या हेतूने माझा एक हेतू आहे की तुम्ही हा व्हिडिओ आपले जे काही आजूबाजूचे शेतकरी वर्ग आहे, बरोबर आहे, किंवा सोशल मीडिया आहे, तुमचं व्हॉट्सअपचं स्टेटस आहे किंवा ग्रुप भरपूर आहे, आज प्रत्येकाला पंधरा पंधरा वीस वीस ग्रुप जॉईन आहे, दहा दहा पंधरा पंधरा शेजारचे खेडेगावं जॉईन आहे.
बरोबर. हो, बरोबर.
जर कुणा शेतकऱ्याचा फायदा होत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करा आणि अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा.
नक्कीच.
ताई धन्यवाद, भाऊ धन्यवाद.
नाही, नक्की. छान आहे, मस्त आहे. हो, नाही, खूप समाधान.
एकंदरीत समाधानी ना तुम्ही?